नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. यापूर्वी 2016मध्ये सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या होत्या आणि तेव्हापासून कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये वाढ झाली होती. अलीकडेच केंद्र सरकारने महागाई भत्ता आणि महागाई मदत DR 3% वाढवला आहे. या निर्णयानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA आता मूळ वेतनाच्या 53% झाला आहे. DAमध्ये वाढ जुलै 2024पासून लागू झाली आहे. केंद्राच्या पावलानंतर अनेक राज्य सरकारने त्यांच्या कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी DA आणि DR वाढवले आहेत. नुकत्याच झालेल्या या सुधारणेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. आठव्या वेतन आयोगाशी संबंधित संभाव्य घोषणामुळे हे त्यांच्या उत्पन्नात आणखी सुधारणा अपेक्षित आहे. 2025च्या अर्थसंकल्पात मोठी घोषणा होणार आहे का? बघा, आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तथापि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन पुढील वर्षी फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्प 2025 दरम्यान आठव्या वेतन आयोगाची घोषणा करू शकतात. नवीन वेतन आयोग लागू झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होऊ शकते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी 2016मध्ये लागू झाल्या होत्या, परंतु त्याची स्थापना 2014मध्ये करण्यात आली होती. त्याच धर्तीवर 2025मध्ये जर आठवा वेतन आयोग जाहीर झाला तर त्याची अंमलबजावणी होण्यासाठी 1-2 वर्ष लागू शकतात. अहवालानुसार आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर 3.68वर निश्चित केला जाऊ शकतो. असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 18,000 रुपये 34,500 रुपयापर्यंत वाढू शकते, जे सुमारे 92% वाढेल. त्याचवेळी पेन्शनधारकासाठी किमान पेन्शन 17,280 रुपये होऊ शकते. मागील वेतन आयोगाप्रमाणे ही वाढही महागाई आणि इतर आर्थिक बाबी लक्षात घेऊन निश्चित केली जाईल. सातव्या वेतन आयोगादरम्यान फिटमेंट फॅक्टर 2.57वर सेट करण्यात आला होता. इतर कर्मचाऱ्यांनी 3.68ची मागणी केली होती. महागाई आणि खर्चात सातत्याने वाढ होत असताना आठव्या वेतन आयोगाबाबत कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. 2025च्या अर्थसंकल्पात सरकारी अपेक्षा कशा पूर्ण करू शकते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. हा आयोग लागू झाल्यास लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळू शकतो. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.